मित्रांनो, आपण जे कामं करतो त्यातून आपल्याला किती समाधान मिळतं यापेक्षा आपण किती कार्यक्षमतेने काम केलं यावर जीवनाचे मूल्यमापन करतो. खरं तर हे वास्तवात चुकीचं आहे. पैसे मिळवण्याच्या नादात आपण जीवनात आनंद घ्यायलाच विसरून गेलो आहोत. आपल्या आयुष्यात येणाऱ्या विरंगुळ्यांच्या क्षणाला शत्रू न मानता मित्र मानून असे निवांतपणाचे क्षण उपभोगले पाहिजे. ही संकल्पना या पुस्तकात मांडली आहे, जे मी या व्हिडिओत मांडणार आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला सुरुवात करूया Do Nothing book summary in Marathi. त्यातील महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. पहिला मुद्दा, जगण्यासाठी काम की कामासाठी जगणं. माणसाने जीवनात सुख मिळवण्याच्या नादात अतिश्रम करून आपले जीवन दुःखी करून घेतले आहे. या वेळामध्ये आपण इतके भटकत आहोत की आपल्याला कुठे जायचे आहे हेच आपण विसरून गेलो आहोत. त्यामुळे हसत खेळत आनंदी जीवन जगण्याची क्षमताच आपण हरवून बसलो आहोत. आपल्या आयुष्याचे ध्येय कठोर परिश्रम हे आहे असा संभ्रम आपल्या धर्मविषयक संकल्पना आणि अर्थशास्त्रातील संशोधन आणि आपल्या मनात निर्माण केला आहे. त्यामुळे आपण खेळातून आनंद मिळवण्यापासून दूर होत चाललो आहोत. हे व्यस्त जीवनामुळे होत आहे. आपल्या हिताच्या गोष्टी करण्यापासून आपण दूर चाललो आहोत. त्यामुळे आपले माणूसपण हरवत चालले आहे. माणसाचे जीवन यंत्रवत झाले आहे. आनंद मिळवण्यासाठी आपला जन्म आहे हे आपण विसरत चाललो आहोत. आज काम करण्याला जे महत्त्व प्राप्त झाले आहे ते नैसर्गिक नाही. पैसे मिळवण्यासाठी आपण काम करत राहतो. नोकरी करून आपल्या कुटुंबासाठी आपण पैसे मिळवत असतो. अशी नोकरी नसेल तर कुटुंबात व समाजात आपल्याला प्रतिष्ठेचे स्थान राहणार नाही अशी भीती आपल्याला सतत वाटत असते. पुरेसा मोकळा वेळ असणं हे मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी आवश्यक असते. अतिश्रम करणाऱ्या लोकांकडे असा मोकळा वेळ नसतो. कामासाठी काम करत राहणं ही एक प्रकारची अंधश्रद्धाच आहे. सतत काम करण्याचे काही तोटेही असतात की जे दृश्य नसतात. दुसरा मुद्दा आहे कार्यक्षमता पंथ. आपण कामाच्या मागे सतत पळत राहिल्याने आपली दमछाक होते. अधूनमधून कामाचा वेग कमी केला तर त्यामुळे खूप फायदा होऊ शकतो. त्यामुळेच आज स्लो मुवमेंटला त्याचा उदय झालेला आहे. वेगवान जीवन जगण्याच्या विषाणूंनी आपल्या सगळ्यांना ग्रासलं आहे. जलद आणि आयतं अशा सर्व गोष्टी मिळवण्याच्या वेडाविरुद्ध आम्ही जागृती करू इच्छितो असं स्लो फूड चळवळीच्या जाहीरनाम्यात उद्घोषित केलेला आहे. स्लो मुवमेंटचे पुरस्कर्ते विमानाने प्रवास करण्याऐवजी ट्रेनने किंवा बोटीने प्रवास करण्याचा आग्रह धरतात. आधुनिक यांत्रिक जीवनशैलीमुळे धावपळ करण्याऐवजी शांततेने काम करण्याची पद्धत आपण निवडली तर आपल्याला थोडी स्वस्थता मिळू शकते. पूर्वीच्या काळातील लोकांच्या काम करण्याच्या सवयी वेगळ्या प्रकारच्या होत्या. आधुनिक काळातील काम करण्याच्या कल्पना चुकीच्या आहेत. उदाहरणार्थ कामातून अधूनमधून विश्रांती घेण्याची कल्पना इत्यादी. पुढचा मुद्दा आहे की ऑफिसमधील काम घरापर्यंत पोहोचते तेव्हा काय होते? ऑफिसमधील काम घरी आणलं की आपल्याला मुलांनी आपल्या कामात व्यत्यय आणू नये असे वाटते, म्हणून आपण त्यांना दुसरीकडे खेळायला पाठवतो. आपलं काम कार्यक्षमतेने घरी व्हावे यासाठी आपण ऑफिसातील तंत्रे घरी वापरायला लागतो. ऑफिसचे काम घरी आणल्याने आपल्या विश्रांतीचा काळ आपण कॉम्प्युटरवर काम करण्यात व फोनवर कामं उकरण्यात घालवतो. परिणामी आपण ऑफिसचे काम व्यवस्थित करतो, पण त्याचबरोबर घरच्या कामांचे नियोजन मात्र नेटकेपणाने होत नाही. आपलं घर आता ऑफिस बनून जाते. ऑफिसमधील कामं घरी आणल्याने आपला विश्रांतीचा वेळ सतत काहीतरी करण्यात जाऊ लागला आहे. पुढचा मुद्दा आहे माध्यमांना समाज जीवनातून दूर ठेवा. राजकीय पुढारी, विविध क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्ती तसेच कंपन्यांचे CEOs यांचं चकचकीत जीवन प्रसिद्धी माध्यमातून आपल्यासमोर येत असतं. त्यांच्यासारखं आपलंही जीवन असावं असं आपल्याला वाटत असते, पण ते वास्तवात शक्य नसते. त्यांच्याशी आपली तुलना केल्याने आपल्या मनात कमीपणाची भावना निर्माण होते. समाज माध्यमातून व्यक्तींचे अवास्तव जीवन दर्शवलेले असते. पीटर, ट्विटर किंवा स्नॅपचॅटवरील माहिती नेहमीच खरी असेल असे नाही. आपण मात्र ते चित्र व माहिती खरी समजून त्यांच्याशी तुलना करतो. आपण केलेल्या पदार्थांचे फोटो, कौतुक इंस्टाग्रामवर पाहिल्याशिवाय आपल्याला त्या स्वयंपाकाच्या निर्मितीचा आनंदच मिळत नाही. हे परिपूर्णतेचे वेड आहे. त्यामुळे समाजाचे मनस्वास्थ्य बिघडत चाललेले आहे. स्वतःचे मूल्यमापन अवास्तव आणि विपर्यस्त अशा आदर्शांशी नकळत करतो तेव्हा आपले मानसिक स्वास्थ्य धोक्यात येते. यासाठी बाकीचे लोक काय करत आहेत हे इंटरनेटवरून पाहणं व त्यांच्यावर लक्ष ठेवणं बंद करा. पुढचा मुद्दा आहे फुरसतीच्या क्षणांचा योग्य वापर करा. जेव्हा तुम्ही कामावरून रजा घेता तेव्हा ऑफिसच्या कामांची चिंता करत बसू नका. त्या चिंता अलिप्त ठेवा. ईमेल्स, मेसेजेस पाहून त्याला लगेच प्रतिसाद देण्याचा मोह येईल, कारण तुमच्या मनाला लागले ती सवय असते. या सर्व गोष्टींपासून अलिप्त राहा. ऑफिसमधून आल्यावर कामापासून अलिप्त राहिल्यास आपल्याला भावनिकदृष्ट्या निरोगी व समाधानी आयुष्य लाभते. काहीही न करण्यासाठी दिवसाचा काही वेळ राखून ठेवा. यावेळी तुम्ही फिरायला जा, व्यायाम करा, मित्रांबरोबर गप्पा मारा किंवा त्यांच्याबरोबर फिरायला जा, संगीत ऐका. तुमच्या फुरसतीच्या वेळेत कामाचा अजिबात विचार करू नका. हा वेळ तुमच्या पसंतीच्या गोष्टी करण्यात घालवा. पुढचा मुद्दा आहे की खरी नाती कशी जोडावीत. लोकात मिसळण्यासाठी दिवसाचा काही वेळ दिला पाहिजे. तो वेळ फेसबुक पाहण्यात घालू नका. या वेळेत तुम्ही मित्रांना भेटा किंवा नातेवाईकांच्या भेटीसाठी घ्या. असा सामाजिक संपर्क माणसांनी ठेवला पाहिजे. असा संपर्क ठेवणारी माणसं अधिक सकारात्मक व कार्यक्षम असतात. सामाजिक संपर्काने तुमचे जीवन अधिक निरोगी होते. समाजातील लोकांना मदत केल्याने तुम्ही वैयक्तिक स्वार्थापलीकडे विचार करू लागता. दानशूर वृत्ती हे उच्च नीतिमूल्य आहे. पुढचा मुद्दा आहे पुन्हा आनंदी जीवनाकडे. आपले जीवन सुखी व्हावे या विचारावर लोक आपले लक्ष केंद्रित करतात. खरं तर आर्थिक भरभराटीशी माणसाच्या सुखाचा काहीही संबंध नाही. आर्थिक संपन्नतेमुळे माणूस शारीरिक, भावनिक, मानसिकदृष्ट्या निरोगी राहतो असे नाही. माणूस हा समाजशील प्राणी आहे. एकमेकांच्या सहकार्याने काम केले तरच तो उत्कृष्ट कामगिरी करू शकतो. उत्पादन क्षमतेवर भर न देता नातेसंबंधांवर महत्त्व देणारी संस्कृती आपण विकसित करायला हवी. समाजात निर्माण झालेले हार्ड कल्चर बदलायला हवे. आजच्या काळात माणूसपण जपणे ही महत्त्वाची गोष्ट झाली आहे. वेळ म्हणजे पैसा ही संकल्पना जेव्हापासून लोकांच्या मनात रुजली आहे तेव्हापासून फुरसतीच्या क्षणांचा आनंद घेणंच माणूस विसरून गेला आहे. या पुस्तकात विरंगुळ्याची क्षण शोधण्याची आणि रिकामेपणा काहीही न करणं याला शत्रू न समजता मित्र मानण्याची एक वेगळीच कल्पना मांडण्यात आली आहे. सेलेस्टा हेडली म्हणतात, आपली किंमत दुसऱ्याजवळ सिद्ध करण्याचा प्रयत्न थांबवा. स्वतःचा वेळ अधिक चांगल्या प्रकारे व्यतीत करा. माणूस म्हणून तुमचे मोठेपण सिद्ध करा. सेलेस्टा या व्यावसायिक व्याख्यात्या व सन्माननीय पुरस्कार विजेत्या पत्रकार आहेत. We need to talk यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा प्रचंड खप झाल्याने त्या प्रसिद्ध पावल्या. जॉर्जिया पब्लिक रेडिओवरील वन सेकंड थॉट या कार्यक्रमाच्या त्या कार्यकारी निर्मात्या आहेत. चांगल्या संभाषणाचे 10 मार्ग सांगणारे त्यांचे TEDxवरील भाषण 2 कोटी प्रेक्षकांनी पाहिलं. 100पेक्षा जास्त कंपन्या, विद्यापीठे यांच्या परिषदांमध्ये सेलेस्टा यांनी प्रतिनिधित्व केले आहे. नॅशनल पब्लिक रेडिओवरून त्यांनी शेकडो मान्यवरांच्या मुलाखती घेतल्या आहेत. सध्या त्या वॉशिंग्टन DCमध्ये राहतात. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या जीवनात नवीन क्रांती नक्कीच आणेल. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच मोटिवेट असणारे व्हिडिओ त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या मोटिवेट करणाऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.